आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड साहेब यांचे काही वेळापूर्वी नाईन प्लस हॉस्पिटल नाशिक इथं निधन झाल्याची बातमी येते. गेल्या महिन्याभरापासून माजी मंत्री पिचड साहेब यांच्यावर उपचार चालू होते. बे ब्रेन स्ट्रोकचा धक्का बसल्यानं त्यांच्यावर अनेक ऑपरेशनही करण्यात आले होते. काही दिवसांपूर्वी त्यांची प्रकृती स्थिर झाली होती, मात्र तीन ते चार दिवसांपासून त्यांची प्रकृती अस्थिर झाली होती. आज अचानक आलेल्या निधनाच्या बातमीमुळे महाराष्ट्रासह व अकोले तालुक्यातील त्यांच्या चाहत्यांसह मोठी शोककळा पसरली आहे. आदिवासी समाजाबरोबर पिचड साहेबांनी बहुजन समाजातील नेत्यांना विविध पदावर संधी देत आपलं कार्य केले. अकोले तालुक्यात पाण्यासाठी मोठं काम त्यांनी निळवंडे, पिंपळगाव खांड अशी अनेक धरणं उभी करत त्यांनी अकोले तालुका जलमय केला. आज अकोले तालुका एका जलनायकास हरपलाय. news sahyadri express कडून अशा या महान जलनायकास भावपूर्ण श्रद्धांजली.